सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज shivsena ठाकरे गटानं परिवहन कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. विद्यार्थी वाहतूक सेनेच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या जाचक अटी विरोधात आज shivsena ठाकरे गटानं परिवहन कार्यालयावर काही वेळापूर्वी धडक मोर्चा काढलेला आहे. परिवहन कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलेलं आहे.
ज्यांच्या हातामध्ये बोर्ड आहे, ज्यांच्या हातामध्ये बोर्ड आहे त्यांनी आमच्यावर यायचं नाहीये, ते अलाउड नाहीये. त्यांनी आता विनंती केली की बोर्ड खाली.
दरम्यान विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांवरील अन्याय तातडीनं थांबवावा अशी मागणी shivsena ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी केलेली आहे.
आर टी ओने एक नवीनच नियम काढलेला आहे. स्कूल बसला किंवा स्कूल व्हॅनला स्पीड गव्हर्नर लावावा.
प्रत्येक गाडीला
यापूर्वी दोन हजार सोळाला स्पीड गव्हर्नर लावलेले आहेत. त्यामध्ये आर टी ओचं स्पीड गव्हर्नर आणि आर टी ओ या दोघांचं संगनमत आहे. स्पीड गव्हर्नर कंपल्सरी केला म्हणजे त्यांची एक एजन्सी आहे, त्याच्याकडे जायचं आणि चोवीस हजार रुपये घेऊन ते स्पीड गव्हर्नर लावायचं. पण दोन हजार सोळाला लावलेलं स्पीड गव्हर्नर मग निकामी करायचं का? तुमची अमेंडमेंट जर झाली असेल, दोन हजार सोळाला जर स्पीड गव्हर्नर लावलेला असेल तेच कंटिन्यू केलं पाहिजे. नवीन स्पीड गव्हर्नर लावण्याची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटतंय, आर टी ओला जर असं वाटतंय की स्पीड गव्हर्नर लावला पाहिजे, मग स्कूल व्हॅन ज्यांनी मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला तुम्ही कंपल्सरी केलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणं आर्थिक व्यवहार करून तुम्ही ह्या लोकांना फसवतात, त्यापेक्षा कंपनीच्या धोरणामध्ये तुम्ही बदल केला पाहिजे. जे मॅन्युफॅक्चर कंपनी आहे त्यांनी ते स्पीड गव्हर्नर लावून दिला पाहिजे. पण अशा अन्यायकारक परिस्थितीमध्ये हे स्कूल व्हॅनमध्ये काम करणारे सर्व लोक, सर्व ड्रायव्हर लोक, सर्व पा पालक लोक, विद्यार्थी लोक हे एकमेकाच्या सहकार्याने स्कूल बस व्हॅन चालवतात आणि त्यामध्ये कुठेतरी बाधा आणण्याचं काम आर टी ओ करतो आहे. त्यामुळे आर टी ओ ऑफिसचा, आर टी ओ कार्यालयाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मोर्चा मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे.
या मोर्चाच्या वेळी shivsena ठाकरे गटाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर विद्यार्थी वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.